नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गुजरात विधानसभेचे पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी काँग्रेसचे आमदार जिग्नेश मेवानी यांना सभापती शंकर चौधरी यांच्या सूचनेवरून सभागृहातून बाहेर काढण्यात आले, कारण त्यांनी चर्चेदरम्यान गोंधळ घातला आणि खुर्चीसमोर पोहोचले. विधानसभा अध्यक्षांनी मेवानी यांची हकालपट्टीचे आदेश दिल्यानंतर मार्शल यांनी त्यांना कोणतेही बळ न वापरता सभागृहाबाहेर काढले. गुजरात पोलिसांनी अंमली पदार्थ जप्त करण्यावरील चर्चेदरम्यान मेवानी उभे राहिले आणि त्यांना सत्ताधारी पक्षावर आरोप करताना गोंधळ घालण्यास सुरुवात केली आणि भाजप सरकारला बलात्कारासारख्या इतर ज्वलंत मुद्द्यावर चर्चा करण्याचे आवाहन देखील त्यांनी दिले. दरम्यान आता काँग्रेसमध्ये कार्याध्यक्ष मेवानी सभागृहाच्या मध्यभागी पोहोचले. त्यांनी गुजरातचे गृहमंत्री राज्यमंत्री हर्ष सिंघावी यांना राजकोट गेम झोन आग, मोरबी पूल कोसळणे आणि वडोदरा येथे बोट पलटणे यासारख्या दुर्घटनांवर चर्चेची थेट प्रक्षेपण करण्याचे आवाहन देखील केले. विधानसभा अध्यक्षांनी शिष्टाचार रोखण्यासाठी वारंवार विनंती करूनही आमदार मेवानी आपला आसनाजवळ उभे करून चर्चेची मागणी करत व्यासपीठासमोर पोहोचले. त्यामुळे सभापतींनी त्यांना हकालपट्टीचे आदेश दिले. मेवानी यांच्या वर्तनाचे निषेध करत चौधरी म्हणाले की काँग्रेस आमदारांनी अशा कृतीने संविधानाचा अपमान केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.